अहिल्यानगरच्या रस्त्यांवर जेव्हा जेव्हा चविष्ट वड्यांचा वास दरवळतो, तेव्हा लोकांना एकच नाव आठवतं, जाधव वडेवाले. या वड्यांची क्रेज इतकी प्रचंड की आता नगर शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेत चौथी शाखा दणक्यात सुरू करण्यात आली आहे. या वड्यांच्या नव्या घराचं उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नाना जाधव यांच्या हस्ते थाटात पार पडलं. चव, गुणवत्ता आणि ग्राहक सेवा या त्रिसूत्रीवर उभ्या असलेल्या जाधव वडेवाले या ब्रँडने वडापावला एक वेगळी ओळख दिली आहे. उद्घाटनप्रसंगी मंचावर सुभाष जाधव, सूरज जाधव, सुशांत जाधव, अंबादास पंधाडे, नरेश गुगळे, अनिल पोखरणा, संदीप दातरंगे, राजूशेठ चोपडा, मुकुंद गंधे यांसारखे प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांनी विशेषतः युवकांना उद्देशून सांगितलं की नोकरी मागे धावू नका, स्वतःचा व्यवसाय सुरू करा. जाधव वडेवाल्यांनी त्याचं उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. आज जिथे प्रत्येक गल्लीत वडापाव मिळतो, तिथेही जाधव वड्यांची चव ओळखून त्यांना जे प्रेम मिळतं ते नक्कीच प्रामाणिक मेहनत आणि दर्जेदार चव याचं फळ आहे.
अहिल्यानगर शहरामधील खाद्य संस्कृती जोपासत असताना अनेक वेगवेगळे खाद्यपदार्थ निर्माण करणारे आपल्याला परिवार व त्यांच्या एक नावानं चांगल्या प्रकारचे खाद्यपदार्थ निर्माण केले अनेक कुटुंब आहेत. त्याच्यामधला एक जाधव परिवार देखील आहे आणि जाधव वडापाव ही जी काही त्यांनी स्वतःच क्वालिटीच्या माध्यमातून एक दर्जा त्यांनी सातत्याने टिकून ठेवला आणि त्याच्या माध्यमातून एक चांगलं नावलौकिक या खाद्य संस्कृतीमधलं जोपासलेलं आहे. म्हणून आज त्यांनी अगदी तळगाव परिसर असेल किंवा अहिल्यानगर शहराचे वेगवेगळे उपनगर आहेत, मग कॅनेडी चौक असेल किंवा त्याचबरोबरीनं आपल्या अहिल्यानगर शहराचं एक उपनगर सावेडी उपनगर त्या ठिकाणी असणाऱ्या प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये देखील अत्यंत चांगल्या प्रकारे हे सगळं एक चांगला व्यवसाय त्यांनी प्रस्थापित केला आहे. आणि त्याचबरोबरीने कुठेतरी आज अहिल्यानगर शहराची महत्वाची बाजारपेठ म्हणजे कापड बाजार, त्या ठिकाणी देखील त्यांनी आज नवीन एक चांगलं स्वतःच एक आउटलेट निर्माण केलंय. त्यांना नवीन या व्यावसायिक उपक्रमाकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशीच नगरकरांना त्यांनी चांगले जो एक खाद्य संस्कृतीचा दर्जा जो जोपासलाय तो दर्जा जोपासावा. नगरकरांना एक खाद्य संस्कृती चांगल्या प्रकारे आपण अशीच सुविधा या ठिकाणी देत राहू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना या व्यावसायिक उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आज आपण जाधव वडेवाल्याच्या दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलो आहोत. तर आत्ताचा जर काळ पाहिला तर अनेक तरुणांना निरनिराळ्या उद्योजकात उद्योजक बनलं पाहिजे अशी स्थिती आहे. कारण प्रत्येक जण येतो आणि नोकरीच्या मागे लागतो.
पण लक्षात असं येतं की सगळ्या प्रकारच्या सरकारी, निम सरकारी, खाजगी अशा सगळ्या नोकऱ्या धरल्या तर साडेनऊ टक्क्यापेक्षा जास्त लोकांना नोकरी आपल्या देशात देऊ शकत नाही. आणि सगळ्यांना जर अर्निंग आर्थिक काही त्याला नियोजन करायचं असेल तर उद्योजक म्हणावं लागेल. मला असं वाटतं की जाधवांनी हा एक पायंडा आत्ताच पाडला असं नाही, खूप जुना आहे तसा, तर त्याच्याच प्रकारचा गिरवणं आत्ताच्या येणाऱ्या तरुणांनी घ्यावा असं मला वाटतं. आणि त्याच्यातून उद्योजक बनणारा जो बनतो तो अनेकांना काम पण देऊ शकतो. त्यामुळे कळत न कळत हा जो एका अर्थाने बेकारीचा प्रश्न आहे तो आपल्याकडे मिटतो. आणि मग आपल्याला जर सांगायला हरकत नाही थोडंसं एक दोन मिनिटं, तर आपल्या देशामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्यांनी सर्वे केला होता आपल्या देशाचा. सर्वे करताना जो रिपोर्ट गेलाय, मेकाले हा जो आलेला होता इथे, त्याने जो रिपोर्ट दिला आज एकशे एकोणचाळीस पानावर ब्रिटिश गॅझेटमध्ये तो प्रसिद्ध आहे. त्याच्यात त्यांनी भारताचं वर्णन करताना दोन गोष्टी सांगितल्या होत्या, भारतामध्ये बेकारी आणि भिकारी नाही. त्याचं कारण असं होतं की अनेक घरोघर छोटे छोटे उद्योग होते, काही ना काही करत होते. मला असं वाटतं आता त्या दिशेला आपलं चाललेलं आहे. आत्ताचं जे मोदी शासन आहे यांनी असा प्रयत्न केला की व्यवसाय मार्गदर्शन या दृष्टीने शिक्षणातूनच असा विषय कसा पुढे आणता येईल, मला वाटतं त्या एक आदर्श घ्यावा. आणि हा जो एक एका अर्थाने जाधव ब्रँड म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आपल्या सगळ्या शहरामध्ये ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा त्यांचा ब्रँड आहे, तर तोही एक आदर्श नव्या पिढीने तरुणांनी घ्यावा आणि उद्योजक बनावं. मी माझ्या वैयक्तिक आणि सगळ्यांच्या वतीनं या व्यवसायाच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी समर्थ गोसावी, अहिल्यानगर.